तक्रार निवारण दिनानिमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीने तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी शहरातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रम अंमलबजावणी अंतर्गत नागरिकांच्या तक्रार निवारण दिनाचे आयोजन राहुरी पोलीस ठाणे यांच्या स्तरावर आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी आयोजन करण्यात येणार आहे त्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुरी पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस ठाण्याच्या आवारात तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात आले होते पोलीस निरीक्षक संजय यांनी केलेल्या आव्हानानुसार राहुरी शहरातील सराफ व्यापारी कापड व्यापारी तसेच इतर व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराव शिवपूजे व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी उपस्थित व्यापाऱ्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या यावेळी काही व्यापाऱ्यांनी शहरातील बेसिस्त असलेली वाहतूक व अतिक्रमणाबाबत तक्रारी केल्या त्यांची निरसरण करताना बसवराव शिवपूजे म्हणाले की आम्ही नुकतीच प्रत्येक तालुक्यातील अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतली आहे श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण काढण्याचे काम सुरू आहे फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यात राहुरी शहरातील अतिक्रमण काढणार आहे त्यासाठी व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन शिवपूजे यांनी केले काही तक्रारींचे जागेवरच निरसरण करण्यात आले तर उर्वरित तक्रारींचा योग्य तो पाठपुरावा करून त्या लवकरच मार्गी लावण्यात येतील असे आश्वासन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिले प्रत्येक दुकानदाराने आपल्या दुकानासमोर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत तपासादरम्यान व्यापारांनी चोरांपासून अशा आवश्यक सूचना संजय ठेंगे यांनी केल्या यावेळी पोलिस उपनिरीक्षक धर्मराज पाटील महिला पोलिस उपनिरीक्षक ज्योती डोखे हवालदार अशोक शिंदे तसेच सराफ व्यापारी राजेंद्र भनसाळी सचिन ढहाळे संजीव उद्वांत बंडूशेठ उद्वांत विश्वास कुलकर्णी प्रवीण दरक मनोज जुत्तर प्रकाश देहिवाळकर दीपक नागरे विश्वास बुराडे पांडूभाऊ उद्वावंत महेश उदावंत विक्रम डहाडे महेश शहाणे विजय घोरेगावकर आदींसह व्यापारी व दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते आम्ही एक एक तालुका घेतलेला आहे पूर्ण हे श्रीरामपूरचं आपण अतिक्रमण काढतो तसंच आता सीओ साहेबांशी बोलून आता आपण सात दिवसा सात दिवसाचा नोटीस पिरियड असतो आपल्याकडं एक दोन दिवसात त्या नोट आखणीकडून नोटीस द्यायला चालू होईल आणि नोटीस दिल्यानंतर ते अतिक्रमण काढण्याची मोहीम सात दिवसानंतर आपल्याकडं म्हणजे श्रीरामपूरचे संपल्यानंतर कारण फोर्स जास्त लागेल त्यामुळे श्रीरामपूरचं संपल्यानंतर आपल्याकडचे म्हणजे पुढच्या महिन्यात फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ती मोहीम आपल्याकडंसुद्धा चालू होणारच आहे त्यात आपल्यातले पण काही अतिक्रमण लावतील हे शंभर टक्के सांगतो की आपल्यातल्या पण काही जणांना नु� त्याचा त्रास होईल परंतु ते आपल्याला करायचा मान्य ठीक आहे हे थे सगळ्यांसाठी योग्य राहील आणि ते सगळ्यांसाठी कारण आपली जर नवी पेठ पेड़, बघ नवी पेठ असू दे किंवा पूर्ण बाजारपेठ जर आपली बघितली तर बऱ्याच वेळेस आपली टू व्हीलर सुद्धा किंवा माणूस चालू शकत नाही अशी पण परिस्थिती असते त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे एकदा श्रीरामपूरचं संपलं की त्यानंतर पुढच्या मोस्ट प्रॉब्लेबली फेब्रुवारीच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये आपल्याकडचा अतिक्रमणाला आपण सुरू करणार आहोत ही पहिली गोष्ट आणि त्यानंतर त्याच्या आधी आपल्याला ह्या ट्रॅफिकची जी समस्या आहे की आखणी करून घेणं जेव्हा ही आखणी चालू होईल शिवसाहेबांशी मी बोलतो तर ही जी आखणी चालू होईल आखणी केल्यानंतर जी रेश मारल्या जाते ज्या पट्ट्या मारल्या जातील त्या पट्ट्यानुसार आम्हाला कारवाई करणं सोपं पडेल की ज्या व्हेकल्स पार्क केल्या जातात आता आपल्याकडं कोणी मुद्दा उपस्थित केला नाही परंतु पार्किंगची खूप मोठी समस्या आहे कारण पार्किंगचं आपल्याकडं पार्किंगचं आपल्याकडं ग्राउंडच नाही तर ते गाड्या कुठं लावणार आहे म्हणजे ॲक्च्युली जेव्हा हे जुनं एक गाव असल्या ती आपली बाजारपेठ आहे आणि जेव्हा एखादं दुकान किंवा एखादा हॉटेल किंवा एखादी एक, एक, एक गोष्ट होते तेव्हा पहिली गोष्ट विचारात घेतली जाते की यांची पार्किंग कुठं आहे तुम्ही आलेल्या लोकांना पार्किंग कुठं करणार परंतु आपल्या इथं असं नाही आहे की बाजारपेठ झाली आहे रस्ता आहे आणि त्याच्यावरच आता पार्क आलेला माणूस कुठं लावणार का म्हणजे हा प्रश्न त्या व्यापाऱ्याला जेवढा आहे तेवढाच तो ग्राहकालासुद्धा आहे तर परंतु जरी आपण हा प्रश्न धरला तरी आखणी जर केली तर बऱ्यापैकी आपल्याला रस्ता मिळतो ब्युरो रिपोर्ट आर आर जाधव राहुरी